नमस्कार, मी दीपक, JAGRUT LOKSHAHI या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. अर्थातच राजकीय सर्व पटलावरील बातम्यांचा आपण आढावा घेत असतो. एकंदरीत राजकारणात चालत असलेली उलथापालथ आपण सध्या बघतोय. महाराष्ट्रातलं राजकारण सध्या ढवळून निघालंय ते दोन गोष्टींना. सध्या एक पहिली गोष्ट बघायला मिळते, नगरपालिका, नगरपंचायतीच्या, नगरपरिषदांच्या निवडणुका, आणि दुसरी गोष्ट म्हणजे शिंदे सेनेची आणि भाजपची असलेली युती आणि तिचं भवितव्य यावर खमंग चर्चा आपल्याला सध्या महाराष्ट्रात पाहायला मिळत आहे. एकंदरीतच विचार केला तर महाराष्ट्राचं राजकारण हे अत्यंत खालच्या थराला गेलेलं आपण बघतोय. शिंदे असतील किंवा त्यांचे मंत्री असतील हे कुठेतरी घाबरून आहेत. भाजपचे रवींद्र चव्हाण यांनी एक वक्तव्य केलेलं आहे. ते वक्तव्य अतिशय अवघडच म्हणावं लागेल, जेणेकरून ते वक्तव्य शिंदे सेनेला इशारा आहे किंवा राष्ट्रवादी, जे अजित पवारांची राष्ट्रवादी तिला इशारा आहे असं म्हणता येईल. याचबरोबर त्यांचं वक्तव्य काय आहे ते तुम्ही ऐकलंच असेल. ते वक्तव्य असं होतं की आमची युती आम्हाला टिकवायची येत्या 2 तारखेपर्यंत, तोपर्यंत मी शांत आहे. अर्थातच 2 तारखेनंतर काहीतरी वेगळी राजकीय गणितं आपल्याला या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतील. या महाराष्ट्रामधील जनता आणि ह्या सर्व गोष्टींना ती जनता ह्या सगळ्या अडचणींना किंवा ह्या सर्व खालच्या थराच्या राजकारणाला कंटाळलेली आहे आणि तो तिचा म्हणजे रोजचा रुटीनचा भाग झाला आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी नव्हे तो अशा प्रकारच्या युत्या आपण बघितल्या आहेत, ज्या एकदम उलटसुलट युत्या आहेत, आघाड्या आहेत. पूर्वी भाजप आणि शिवसेना ही बाळासाहेब ठाकरे असताना जी होती ती मोडीत निघून उद्धव ठाकरे यांनी काडीमोड घेतल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी आपले काही आमदार घेऊन शिवसेनेला, जुन्या शिवसेनेला दणका दिला आणि झाडी डोंगर करत त्यांनी आपली आमदार तिथे ठेवत आपण सत्तेमध्ये आल्याचं सांगितलं. अर्थातच या सर्व गोष्टी भाजप करताय, केंद्रातनंच ह्या गोष्टी ठरतायत. केंद्रामध्ये असलेले गृहमंत्री असतील, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, जे एकला चलो एकला चलो रे चा नारा देणारे जे अमित शहा आहे, त्यांचीच ही खेळी असल्याचं आता दबक्या आवाजात नाही तर आता उघडपणे बोललं जात आहे. सर्वात प्रथम या गोष्टीचा आढावा जर घेतला तर हे जे युद्ध आहे, हे युद्ध कल्याण डोंबिवली महानगरपालिका म्हणजेच अर्थात ठाणे जो मतदारसंघ आहे तिथनं पाहायला मिळालं. रवींद्र चव्हाण यांनी पैसा वाटप करून अशा अनेक उमेदवारांना, अशा अनेक समर्थकांना आपल्या पक्षात भाजपमध्ये घेतल्याचं उघड उघड चित्र आपण सर्वांनी बघितलं आणि त्याचाच काही राग आला म्हणून किंवा त्याच संदर्भाची तक्रार करण्यासाठी भाजपची तक्रार करण्यासाठी किंवा रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्ष यांची तक्रार करण्यासाठी म्हणून शिंदे हे थेट दिल्लीला रवाना झाले. त्यांनी अमित शहांची भेट घेतली. अमित शहांच्या कानावरती या सर्व गोष्टी टाकल्या. मात्र त्यांना खूप फारसं काही त्यांच्या हाती लागला असं काही म्हणता येणार नाही, कारण त्यानंतर भाजपामध्ये जोरदार इन्कमिंग सुरू अजूनही आहे. एकंदरीत आज जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये ज्या नगरपालिका आणि नगरपरिषदा यांच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत त्यांचा निकाल 2 तारखेला माफ करा, 2 तारखेला त्यांचं मतदान प्रक्रिया वगैरे सर्व गोष्टी थांबतील, मतदान होईल. त्यानंतर भाजपनं काही नवीन गौप्यस्फोट करणार आहे की काय अशी चर्चा सध्या सुरू आहे. शिंदे सेना जी आहे, शिंदे सेनेतले जे मंत्री आहेत ते या काही दिवसांपूर्वी म्हणजे काही 4 ते 6 महिन्यांपूर्वीपासूनच अतिशय त्रासाखाली, दबावाखाली होते. अर्थातच तो दबाव म्हणजे काम करत असताना फ्री हँड नव्हता. कुठल्याही खात्याची काम करत असेल तर त्या सर्व फाईल्स, ते सगळं प्रकरणं हे मुख्यमंत्र्यांच्या खात्यामध्ये जाऊन किंवा मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमध्ये जाऊनच त्यांना ज्या काही निधी वाटप होणार होते किंवा ज्या काही गोष्टी घडायच्या त्या होत होत्या. त्यामुळे त्यांना त्यांच्या खात्यामध्ये अधिकार, खात्यावर बसलेले असताना सुद्धा त्यांना अधिकार नव्हते. त्यामुळे ते कुठंतरी त्या गोष्टींचा त्यांना त्रास होत होता हे आपल्याला उघड दिसत होतं. आणि त्यांनी बऱ्याच वेळेला या सर्व गोष्टी माध्यमांशी देखील बोलून दाखवल्या, पण आमच्यामध्ये असं काही नाही आहे, आमचं सर्व ठीक चाललं आहे असं दोन्ही बाजूचे म्हणजे भाजपचे मंत्री आणि शिवसेनेचे म्हणजे जी शिंदेची शिवसेना आहे त्यांचे मंत्री बोलत होते, आपण ते देखील ऐकलं. आत्ताच ताजं उदाहरण जर बघितलं तर भाजप आणि शिंदे सेनेचा जो काही प्रकार आहे तो युद्ध जे आहे ते कुठपर्यंत किती खालच्या थराला गेलं हे आपण बघितलं. म्हणजे नारायण राणे यांचे पुत्र निलेश राणे जे 2 वेळा खासदार राहिलेले आहेत, त्यांच्या मतदारसंघामध्ये भाजपचे जे रवींद्र चव्हाण जे प्रदेशाध्यक्ष आहेत भाजपचे, ते दौरा करण्यासाठी येतात. उमेदवाराला काही जे काही गोष्टी असतात, ज्या वेळेला आपण निवडणूक लढवतो त्यावेळेला प्रदेशाध्यक्ष तेथे येणं काही नवीन नाही, पण ते पैसा घेऊन आलेत आणि प्रत्येक उमेदवाराला ते पैसा वाटप करत होते असं आपल्याला खबर मिळाली आणि एका घरामध्ये पैसा आलेला आहे त्याच कार्यकर्त्याच्या असं म्हणून त्यांना कळाल्यानंतर त्यांनी त्या घरांमध्ये थेट धडक मारली, त्याच्या बेडरूममध्ये गेले आणि तिथून 20 ते 25 लाख रुपये असल्याची एक पिशवी त्यांना मिळाली. या संदर्भातला सर्व व्हिडिओ त्यांनी तो सोशल मीडियावरती अपलोड केला आणि या संदर्भामध्ये पोलिसांना देखील त्यांनी कळवलं की पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करावा, मात्र तसं काही घडलं नाही. पोलिसांनी आजही या प्रकरणी गुन्हा दाखल केलेला नाही. अर्थात निवडणूक आयोगानं या प्रकरणी गुन्हा दाखल करणं क्रमप्राप्त होतं, कारण की या सर्व ही जी काही प्रकार जो आहे हा सगळं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळं या सर्व गोष्टींमध्ये निवडणूक आयोगानं हस्तक्षेप करून जो काही गुन्हा दाखल करायला पाहिजे होता तो करणं अपेक्षित असताना सुद्धा साधी FIR सुद्धा या प्रकरणाची आजही या मिनिटापर्यंत नोंदवली गेली नाही. आता राहिला प्रश्न तळकोकणामध्ये असलेले राणे जे आहेत त्यांचे तिघही पिता पुत्र जे आहेत तिघांनी आपला पक्षाचा किंवा आपला स्वतःचा वरचष्मा कायम राहण्यासाठी म्हणून कायम प्रयत्न केले. त्याचबरोबर नितेश राणे हे देखील भाजपमध्ये आज आहेत, ते आमदार आहेत. निलेश राणे हे आहेत. त्याचबरोबर नारायण राणेंनी या प्रकरणी काही बोलण्याचं टाळलेलं आहे. जे काही प्रकरण आपण आज बघतोय त्यामध्ये नारायण राणेंनी या संदर्भात काहीच बोलणं केलेलं नाही. आता आपण या सर्व गोष्टींना एका बाजूने जर बघितलं तर भाजपनं शिंदे सेनेची जी गळचेपी केलेली आहे आणि या संदर्भामध्ये जी गळचेपी करत असताना शिंदे सेनेवरती अन्याय होतोय हे शिंदेंना सुद्धा देखील माहिती आहे, पण शिंदेंनी सुद्धा त्याकडे डोळेझाक केलेले आहे. आमच्यामध्ये असं काही नाही आहे, या सर्व गोष्टी आमच्या व्यवस्थित चाललेल्या आहेत, सर्व गोष्टी व्यवस्थित चाललेल्या आहेत, आमच्या पक्षामध्ये असं काही नाही असं म्हणून त्यांनी सांगितलंय. पण असं जरी असलं तरी दुसऱ्या बाजूचा विचार केला तर भाजपनं जे फोडाफोडीचं राजकारण आहे, काही करा तोडफोड करा पण सत्ता आपली प्राप्त करून घ्या असा जो काही नारा दिला आहे अशा पद्धतीच्या नाऱ्यामध्ये त्यांचं काम सुरू आहे. त्यांचे कार्यकर्ते अर्थातच आता प्रदेशाध्यक्ष जे आहेत त्यांनी ज्या काही प्रकारामध्ये म्हणजे ज्याप्रमाणे जे त्यांनी जे काही विधान केलं ते जे विधान केलेलं आहे ते विधान अतिशय विचार करायला लावणारा आहे. त्या विधानामध्ये आपण एक गोष्ट बघितली की एकंदरीतच येणाऱ्या काही दिवसांमध्ये महानगरपालिका निवडणुका लागतील. या निवडणुका संपल्यानंतर महानगरपालिका ज्या आहेत महाराष्ट्रातल्या त्यांच्या निवडणुका होणार आहेत. तर त्यासाठी हा म्हणून दिलेला त्यांनी हा एक सस्पेन्स आहे की त्यांचं हे वाक्य, त्यांचं हे विधान बाहेर पडणं की 2 तारखेपर्यंत आम्ही विचार करू, 2 तारखेनंतर तुम्हाला कळेल की आम्ही ही युती आम्हाला टिकवायची 2 तारखेपर्यंत. 2 तारखेनंतर असं काय घडणार आहे असा महाराष्ट्राला सस्पेन्स त्यांनी कायम ठेवला आहे. त्याचबरोबर शिंदे सेनेचे जे काही लोक आहेत, शिंदे सेनेचे लोक म्हणतात आमच्यामध्ये असं काही नाही आहे, आमचं सर्व ठीक चाललं आहे आणि आम्हाला कुठली नाराजी नाही आहे. स्वतः शिंदे जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी सुद्धा हे स्पष्ट सांगितलं आहे की आमचा हा पक्ष विचारधारेवर चालणारा आहे वगैरे वगैरे, पण त्या गोष्टींना इथे काही थारा नाही. भाजपनं जे काही तोडफोडीचं राजकारण केलं हे म्हणजे याला आपण असं स्पष्ट सांगू शकतो की अमित शहांच्या सांगण्यानं जरी प्रदेशाध्यक्ष जरी काम करत असले, रवींद्र चव्हाण जरी तोडफोड करत असले, म्हणजे अर्थात दबक्या आवाजात चर्चा आहे की रवींद्र चव्हाणांना ही वरतूनच दिली गेलेली सुपारी आहे आणि पक्ष फोडण्याची सुपारी आहे, माणसं फोडण्याची सुपारी आहे, त्याला आशीर्वाद म्हणून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री हे काम करतायत. अर्थातच देवेंद्र फडणवीस आणि रवींद्र चव्हाण यांचे संबंध कसे आहेत हे आपल्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यांचे चांगले संबंध असल्याचा फायदा हा भाजप पक्षाला कसा होईल याचा देखील विचार हा वरतून म्हणजेच अमित शहा यांच्याकडून करण्यात आलेला आहे. एकंदरीतच येणाऱ्या काही निवडणुका ज्या आहेत, म्हणजे निवडणूक 2 तारखेनंतर जो काही पक्ष फुटणार आहे किंवा महाराष्ट्राला, अर्थात याच्यामध्ये एक गोष्ट तर नक्कीच आहे की यामध्ये शिंदेंचा मात्र गेम करण्यात येतोय, शिंदेंचा गेम झालेला आहे. शिंदेंना हे सगळं कळतंय, नाही असं काही नाही. जो माणूस 40 नगरसेवक घेऊन ज्या वेळेला गुवाहाटीला जातो किंवा झाडी डोंगर करून त्या लोकांना मंत्रिमंडळामध्ये स्थान देतो, त्या माणसाला भाजपची ही खेळी कळत नाही असं काही नाही. मात्र आत्ता काही जरी झालं तरी भाजपला हे माहिती आहे की आपल्याला शिंदे सेनेचा म्हणजे उद्धव ठाकरेंनी तर स्पष्ट सांगितलंय की वापरा आणि फेकून द्या. म्हणजे त्यांचं आत्ता स्टेटमेंट आलं या सगळ्या प्रकरणावरती, जे भाजप करतंय शिवसेनेच्या बाबतीमध्ये, जी शिंदेची सेना आहे त्यांच्या बाबतीत जे काही धोरण भाजप राबवतंय, जे काही माणसं फोडण्याचे कामं होत आहेत, या प्रकरणी उद्धव ठाकरेंनी स्पष्ट सांगितले की वापरा आणि फेका, म्हणजे use and throw अशा प्रकारे वागणारी जी भाजपा आहे, use and throw, त्यांनी आता शिंदेंचाही वापर करून घेतला आहे का आणि शिंदेंचा वापर करून झालाय, आता त्यांना फेकून देण्यात.